या उद्घाटन प्रसंगी उपस्थित राहायचं आहे. सोबत मंडळाचे अध्यक्ष अनिल गुरव, संचालक सुनील करंबळे, प्रशिक्षक रोहित वारेकर, जितेश शिरवटकर, आपण सुद्धा इथे उपस्थित राहायचं आहे.
आज तुझ्या आज तुझ्या चरणी प्रार्थना करतो. ओम ज्ञानदीप गोविंदा पथकाचा आज सराव शिबिर चालू आहे. आजपासून प्रॅक्टिस सुरुवात करतोय. सर्व बालमित्रांचा सांभाळ कर, सर्वांच्या पाठी उभा राहा. सिद्धेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो. आज सर्व मुलांचा सांभाळ कर. सर्व गेल्या वर्षीप्रमाणे यंदाही आठ थर लागले पाहिजेत अशी सर्वांच्या चरणी देवाच्या चरणी प्रार्थना करतो. तेव्हा सर्वांचं भलं कर. दादर महाराज की.
बोल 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 O D M वाले की. मी काउंट करेन. वन टू थ्री. बोल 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 O D M वाले की. धन्यवाद. सर्व प्रमुख पाहुण्यांचे खूप खूप आभार. मी मान्यवरांना विनंती करेन.
आज मुंबईत पहिल्यांदाच मी कुठेतरी शुभारंभाचा नारळ फोडायला आलो आहे. आणि पहिलं मंडळ हे Om Dnyandeep Mandal आहे. वास्तविक आम्ही जेव्हा कबड्डी खेळायचो, त्या कबड्डीच्या माध्यमातून जवळजवळ नव्वदच्या नंतरपासून खूप नाव ऐकलेलं आहे कबड्डी क्षेत्रात. पेपर कटिंग्स वगैरे, नवा का पेपर वाचताना वगैरे, तर अभिमान वाटतो की अशा मंडळाला आज मी भेट दिली आहे. आणि आता राहिलं दहीहंडीचं. दहीहंडीचं पण स्पर्धेचं युग चालू झालं आहे. दहीहंडी सण खेळता खेळता आता आपण स्पर्धेच्या दिशेने आलो, म्हणजे जे काही साहसी खेळाकडे वळतोय ते होत असताना मित्रांनो, आज जरी गोविंदा दोन महिन्यावर असला तरी आपण ज्या ग्राउंडवर येतोय त्या ग्राउंडवर सर्वप्रथम जे सर आहेत किंवा जे आपले कोच नाही सरच आहेत, आणि दुसरी गोष्ट जी आपण वॉर्मअपची प्रॅक्टिस करतो पहिली, त्या प्रत्येक दिवसाला महत्त्व द्या, प्रत्येक क्षणाला महत्त्व द्या. जर तुमच्या अंगात ताकद असेल, पायात ताकद असेल तरच तुम्ही सर्वोत्तम थर लावू शकता. त्यामुळे प्रत्येक गोष्ट एक लक्षात घ्या की ग्राउंडवर व्यायाम अतिशय महत्त्वाचा आहे. आम्ही बघतो ना की बरीच मंडळं नारळ फोडतात, नारळ फोडलं की पहिल्या दिवशी पाच आणि सात आठ नऊ का जे काही लावायचे ते लावतात आणि नंतर दोन महिने गायब होतात. का तर गटारीला येईन, गटारी झाल्याच्या नंतर येईन, ही प्रत्येकाची एक एक भावना असते. मग प्रत्येकजण तारीख सांगतो, नाही रे जरा घरी प्रॉब्लेम आहे, मी या दिवशी येईन, मी त्या दिवशी येईन. तर तशा गोष्टी झाल्या नाही पाहिजे. जर आपण एक चांगले, आता मी रोहित मला म्हणाला आणि आमचे जितू सर पण म्हणाले की दोन हजार नऊलाच त्यांनी आठ थर लावलेले आणि त्यानंतर काही गोष्टीमुळे थर लागत नव्हते, पण आता लास्ट इयरला तुम्ही आठ लावलात, उतरवलात. एक लक्षात घ्या की प्रत्येक एक खडतर प्रवास असतो, या खडतर प्रवासामध्ये कधी चढता काळ असतो, कधी उतरता काळ असतो, पण कुठल्याही गोष्टीला गैरवरून न जाता आपण त्या गोष्टीत जर प्रामाणिकपणे जर काही करण्याचं ठरवलं तर ते योग्य दिशेने योग्य मार्गाने जर जायचं ठरवलं तर ते सगळं तर चांगलं होतंच. तर मला तुमच्या गोविंदा पथकाला शुभेच्छा द्यायच्या आहेतच, पण आता एक नवीन स्पर्धा आहे ती म्हणजे प्रो दहीहंडी. त्या प्रो दहीहंडीसाठी ज्या काय सूचना, ज्या काय अटी, ज्या काय नियम आहेत त्याची एक वेबसाईटवर कल्पना म्हणजे दिली जाते. तर मी रोहित सरांना ती साईट वगैरे पाठवलेली आहे. एक लक्षात घ्या की या अठ्ठावीसला प्रो दहीहंडीचा क्वालिफाईड राऊंड आहे, त्याच्या आधी तुम्ही चांगले थर थराची प्रॅक्टिस करा, पाच करा, सहा करा, पाच करा, सहा करा आणि नंतर सात केलं तरी हरकत नाही आहे. पण एक लक्षात घ्या की हे होत असताना ही गोष्ट टीमवर्कनेच होणार आहे. जर तुम्ही प्रत्येक खेळाडूंनी ठरवलं की मला जिंकायचंच आहे तर ती गोष्ट साध्य होऊ शकेल. तर मला अपेक्षा आहे तुम्ही या स्पर्धेमध्ये जरी पन्नास पथकं उतरली तरी सोळामध्ये तुम्ही क्वालिफाईड व्हाल, कारण तसे खेळाडू नजरेतना दिसतात, खेळणारे खेळाडू लगेच आपण ओळखता येतात. तर तुम्ही चांगले सर्वोत्तम खेळाडू आहात. तर तुमच्या गोविंदाला म्हणजे तुमच्या O D M ह्या मंडळाला कुठेही न फसवता जर मैदानाला वेळ दिलात, घरचं तुम्ही आठ तास ड्युटी करून फॅमिलीला एक तास वेळ द्या, काय प्रॉब्लेम नाही आहे, पण एक तास आपल्या मंडळाला द्या, जेणेकरून आपला गोविंदा चांगल्या प्रकारे थर रचेल आणि त्याच पद्धतीने उतरेल, जेणेकरून कुठलीही अपघात होणार नाही. तर माझ्या Jai Jawan Govinda पथकाकडनं आणि आमच्या जोगेश्वर वासियांकडनं तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझं येणं अपेक्षित नव्हतं, पण इकडे आल्यानंतर मला जितकं प्रसन्न वाटतंय आणि जितकी ऊर्जा मिळाली आहे तुमच्या सगळ्यांकडे बघून, म्हणजे खरंच यासाठी, या क्षणासाठी पण मी तुमचा खूप खूप आभारी आहे. आणि येत्या काळात तुमचा सराव चांगला हो आणि जसं सरांनी आता सांगितलं की येणारा काळ जो आहे हा आव्हानाचा काळ आहे. या सर्व आव्हानांना सामोरं जाण्यासाठी सर्व शक्ती तुम्हाला लाभो हीच मी ईश्वर चरणी प्रार्थना करतो.
vaibhav parab सर यांच्यातर्फे पूर्ण गणवेश जो या दोन हजार चोवीसचा जो O D एमचा गणवेश आहे तो त्यांच्या सौजन्याने आपल्याला पुरस्कृत करण्यात आलेला आहे. तरी पुन्हा एकदा मंडळातर्फे त्यांचे खूप खूप आभार. मी आपणास विनंती करेन सर, आपण एक दोन शब्द मार्गदर्शन.
करेल की इकडे कुठे एक घर असेल तर माझ्यासाठी द्या, मी विकत घ्यायला तयार आहे. कारण का मला वाटतं मी कबड्डीच्या सामन्याला पहिल्यांदा इथे आलो होतो, त्यानंतर आज दुसऱ्यांदा इथे आलो आहे. मला असं वाटतं की मी माझ्या घरीच आलो आहे, ही सगळी माझ्या घरची आहेत, मला असं कोण लांबचं वाटत नाही. खरं तर मी वरळी बेडीच्या इथं राहतो आणि आमची चाळ तुटणार आहे आता, आणि चाळीतून आम्ही मोठ्या इमारतीत जाणार आहे. तर मी इकडे आल्यावर माझ्या मित्रांना हेच सांगतो की काय करायचे आपल्याला मोठमोठ्या इमारती आणि टॉवर, आपल्याला आपल्याला इकडेच कुठेतरी घर बघावं लागेल, जेणेकरून आपली संस्कृती ही आपल्याला इकडे जपता येईल आणि ती तुम्ही जपताय. खरं तर एक पत्रकार म्हणून आम्ही आमचे जे सण उत्सव असतात ते आम्ही असे रस्त्यावरच साजरे करत असतो, कारण का कव्हरेजच्या निमित्तानं आम्हाला आमच्या कुटुंबियांबरोबर फार कमी सण साजरे करायला मिळतात. पण असंच कुठेतरी आम्ही आमचा आनंद शोधत असतो. तुम्हाला वाटतं हेमांशू आणि त्याच्या सर्व मित्रपरिवारामुळे हा आनंद मला इथे मिळतोय वारंवार. कबड्डीचे सामने असू दे किंवा दहीहंडीची पथकं असू दे, खूप अभिमान वाटतो ज्या वेळेला आपण अशा कार्यक्रमाला येतो. आणि खऱ्या अर्थानं एक जात पात म्हणजे सध्याचं जे वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय, म्हणजे एक पत्रकार म्हणून सांगतोय की दूषित वातावरण आपल्याला समाजात पाहायला मिळतंय. राजकारणी वेगवेगळ्या पक्षाचे पाहायला मिळतात, कदा कदाचित आपल्यामध्ये देखील वेगवेगळे मतभेद असतील, जातपात असेल, धर्म वेगळा असेल, पंथ वेगळा असेल, पण दहीहंडी उत्सव असा आहे की हे सगळं विसरून आपल्याला एकत्र आणतो आणि आपण एकमेकांना खांदा देऊन आपण आपली दहीहंडीचे थर असतो. मला वाटतं हे ओम ज्ञानदीप मंडळाकडून शिकण्यासारखं आहे वरळीतल्या सर्व तमाम दहीहंडी पथकांना, की जेणेकरून सर्वांनी असंच एकजुटीने यावं, एकजुटीने थर रचावे आणि आपलं जे काही नाव आहे वरळीतलं ते रोशन करावं. दुसरी एक गोष्ट मला इकडे सांगायला आवडेल की तुम्ही कुठेही दहीहंडी पथकाने दहीहंडी फोडायला जा, खास करून ठाण्या या शहरामध्ये मोठमोठ्या दहीहंडी असतात. तुमची ओम ज्ञानदीप मंडळाची संपूर्ण ठाण्यातली जबाबदारी हा vaibhav parab स्वीकारतो. तुम्ही कुठेही थर लावायला या, हा vaibhav parab तुमच्या पाठीशी असेल.
कारण का प्रत्येक मंडळाचं एक स्वप्न असतं की सर्वात जास्त थर आपण कुठे रचले पाहिजे, तर चांगल्या प्रतिष्ठित दहीहंडी पथकाच्या मंडळाच्या समोर. मग जितेंद्र आव्हाडांची असेल, प्रताप सरनाईकांची असेल, एकनाथ शिंदेची असेल, राजन विचारे यांची असेल किंवा शिवाजी पाटील यांची असेल. मी आपल्या सर्वांना आता त्यांच्या वतीनेच आमंत्रण देतो की तुम्ही तिथे कुठेही थर थर लावायला जा, तिथे आपला मान सन्मान हा यथोच्च केला जाईल. राहिली गोष्ट ह्या टी शर्टची आणि ह्या नावाची, यामागे सर्वच हिमांशू आणि त्याचे संपूर्ण कुटुंबीय, त्याचे मित्र परिवार आहेत. खरं तर लोकांना खूप गैरसमज होतात, निवडणुका जवळ आलेल्या आहेत, लोकांमध्ये गैरसमज होतात, परंतु असा कुठलाही गैरसमज आपण मनात आणू नका. हे फक्त प्रेमापोटी मी इकडे येतो, हिमांशूमुळे येतो, हिमांशूच्या कुटुंबियांमुळे मी येतो. आणि आता संकेत पण आहेतच माझ्यासोबत, नेहमी माझ्यासोबतच असतो घरातला. आणि मला तर एक असं वाटतं की Om Dnyandeep Mandal मी आता कुठेतरी रूम मला देऊनच टाका, जेणेकरून मी माझ्या मुलीला इकडचे चाळीतले संस्कार देऊ शकेल. एवढे बोलून मी माझे भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
क्रीडा रसिको, बाळगोपाळ, कुठेही टाळ्यांची कमी नका येऊन देऊ. खरोखर एक नावाजलेलं मंडळ आहे जय जवान. आपण त्यांना फॉलो करत आहोत, त्यांच्या पावलावर पाऊल टाकून आपण सुद्धा प्रोत्साहित होत आहोत. तर कृपा करून जोरदार टाळ्या त्यांचं स्वागत करायचं आहे, अभिनंदन करायचं आहे. खूप खूप धन्यवाद सर आपले, आपण वेळात वेळ काढून ओडीएमच्या प्रेमासाठी आपण येथे आलात. तरी मंडळातर्फे आपले खूप खूप सन्मान चिन्ह देऊन त्यांना गौरव सन्मानित करायचं आहे. मित्र, टाळ्या कुठेच कमी पडू देऊ नका. खरोखरच सरांचं खूप असं मोलाचं सहकार्य आपल्याला इथे लाभलेलं आहे. दोन हजार चोवीस जी जर्सी आपली आहे, जे गणवेश आहे, ते सरांतर्फे आपल्याला इथे जाहीर करण्यात आलेलं आहे.
ते वदरीला परत ठेवला कारमध्ये.
दहीहंडी सरावामध्ये आणि दहीहंडीच्या दिवशी जो सगळ्यात वरचा थर असतो मित्र, सगळ्यात वरचा थर असतो आठवा थर आणि सातवा थर, ते म्हणजे या दोन्ही बाळगोपाळां बाळगोपाळांचा या ठिकाणी आम्ही सत्कार करणार आहोत आमच्या मंडळातर्फे. या ठिकाणी त्या दोघांचाही सत्कार करण्यात येणार आहे. पहिला म्हणजे सातव्या थरावरील गोविंदा ईशान गावडे. मित्र जोरदार टाळ्या वाजवूयात. या लहान बाळ गोपाळांमुळेच आपले सात आणि आठ थर लागतात लागतात. ईशान गावडे, मी विनंती करतो ईशान गावडे यांचे वडील या ठिकाणी उपस्थित असतील तर आपण क्रीडांगणामध्ये उपस्थित राहायचंय. ईशान गावडे यांचे वडील किंवा पालक. उमेश गुरव, ईशान गुरव यांचे मामा उमेश गुरव हेही आपल्या हेही आपल्या गोविंदामध्ये वरच्या थरावरती असतात. नो टच उमेश गुरव आपली जबाबदारी या ठिकाणी योग्य रीतीने पार पाडत असतात. मी विनंती करतो वैभव पानसकर, दहीहंडीचे गोविंद प्रमुख वैभव पानसकर यांच्या हस्ते ईशान गावडे याला पुष्पगुच्छ आणि आमच्या मंडळातर्फे खास भेटवस्तू म्हणून. मित्र जोरदार टाळ्या वाजवूयात. या लहान बाळ बाळगोपाळांमुळे आपल्या मंडळाचे सात थर आणि आठ थर लागतात.
आठ थर लावून मित्र एक विक्रम केलेला आहे. दादर आणि प्रभादेवीमध्ये एकमेव असं ओम ज्ञानदीप मंडळ आहे जे आठ थर रचतं आणि या आठ थर रचताना जो सगळ्यात वरचा गोविंदा आहे तो म्हणजे केविन केविन सावंत. मित्र, मी त्याच्या वडिलांना सुद्धा या ठिकाणी आमंत्रित करतो, विनंती करतो राजन गुरव आणि जितेश शिरोडकर प्रो कबड्डी पंच यांना आपण या लहान बाळ गोपाळाचा सत्कार करायचा. मित्र, ओम ज्ञानदीप मंडळाचा आठवा थर केविन सावंत. यावर्षी देखील ओम ज्ञानदीप मंडळ आठ थर लावेल यात काही शंकाच नाही. एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या केविन साठी. रोहित रासकर अत्यंत सुंदर असे कबड्डीचे क्रिकेट आणि गोविंदाचे किट ते शिवत असतात. मल्हार स्पोर्ट्सचे प्रोप्रायटर रोहित रासकर. धन्यवाद रोहित रासकर.
बाळगोपाळ एकदम आनंदात आहेत. जो सरावाचा जो प्रारंभ असतो, सराव प्रारंभ, त्यासाठी सर्व बाळगोपाळ आनंदात आहेत आणि सर्व बाळगोपाळ एकजुटीने आणि संघर्ष, तो संघर्ष आणि तीच जिद्द घेऊन पुन्हा एकदा आम्ही या मैदानात आलेलो आहेत. आणि ह्या सर्व पोरांचा एकच विचार आहे, यावर्षी pro govinda खेळायचा. तसं तर झालं तर सर, जे pro govinda म्हणजे मिनिट्स सेकंद, ज्या सेकंदामध्ये चढतात सर्व बाळगोपाळ, ते आता आम्हाला सराव करायचा आहे. आम्ही या दहीहंडीमध्ये सरावामध्ये प्रयत्न करीन आणि दादर प्रभादेवीचं नाव मोठं करीन. मनात जिद्द आहे आणि तो संघर्षसुद्धा करणार आणि मेहनतसुद्धा करणार. प्रो कबड्डी खेळण्यासाठी जी प्रॅक्टिस करू, जास्तीत जास्त प्रॅक्टिस करू, कमी सेकंदात उतरायची, कमी सेकंदात चढायची आणि उतरायची, जास्तीत जास्त प्रॅक्टिस करू. तसेच सर्व बाळगोपाळ एकजुटीने आहेत आणि आम्ही हे प्रयत्न करू.
म्हणजे गेल्या वर्षी जर तुम्ही आठ थराचा तुम्ही अं, मनोरे रचले, आठ थर रचले तुम्ही, तर या वर्षी तुमचं काय पुढचं नऊ नवव्या थरवर जाण्याचं काय प्रयत्न?
खरं तसं सांगायचं हे झालं की दोन हजार तेवीस साली जेव्हा आम्ही सात थर लावून आलेलो, दोन हजार बावीस साली आम्ही सात थर लावून आलेलो, त्याच दिवशी मी या स्टेजवरती उभा राहून, आमच्या मंडळाच्या स्टेजवरती उभा राहून लास्टच्या मिनिटाला जेव्हा सर्व बाळगोपाळ एकत्र होतात, दहीहंडी संपते, सर्वांची मीटिंग होते, सगळ्यांचे आभार व्यक्त करतो, त्याच दिवशी मी सर्व वै सर्व बाळगोपाळांना सांगितलेलं की पुढच्या वर्षी आठ थर लावायचेच आहेत आणि ते लावून उतरवायचेच आहेत. तीच जिद्द सर्व खेळाडूंनी ठेवली आणि ते स्वप्न पूर्ण केलं. आणि गेल्या वर्षी देखील, या वर्षी देखील आमच्या दिवाळीच्या कार्यक्रमामध्ये मी नऊ थराचा नऊ थराचा प्रयत्न सांगितलेला आहे. पण खरं तर जो मॉब असतो सर, तो आम्हाला फील्डमध्ये पूर्ण मॉब भेटला तर आम्ही पुढील वर्षात नऊ थराचा प्रयत्नसुद्धा करू.
तर गोविंदात कशी काय तुमची मदत असते यांना?
नाही, कशी आहे, मुलांमध्ये आमच्या एकजूट आहे. खरं तर आमचं जे मंडळ आहे Om Dnyandeep Mandal, हे आज त्रेचाळीस चव्वेचाळीस वर्ष या विभागात कार्यरत आहे आणि वेगवेगळे उपक्रम आमच्यातर्फे चालू असतात. त्यातलाच हा गोविंदा उपक्रम, हा Dahi Handi उत्सव. या दिवशी सर्वजण आम्ही एकत्र असतो आणि हा उत्सव साजरा करत असतो. त्यामुळे कसं झालंय, कबड्डी या खेळामुळे जेवढा स्टॅमिना असतो त्याचा भरपूर उपयोग आम्हाला, आमच्या बहु-, बहुतेक मुलं कबड्डी खेळतात, त्याचा स्टॅमिनाचा उपयोग आम्हाला या गोविंदामध्ये थर रचण्यामध्ये होतो. कारण त्यामध्ये फिटनेस महत्वाचं आहे, एकजूट महत्वाची आहे, जिद्द, चिकाटी. आणि आता कसं आहे, संघर्षाचं युग आहे, त्यामुळे आता Jai Jawan Govinda पथकाचे कोच या ठिकाणी येऊन गेले, त्यांनी देखील चांगलं मार्गदर्शन केलं. कसं असेल, अ, या सणानिमित्त आपण एका, अ, एकत्र येतो आणि याच दिवशी सर्वजण एकत्र असतो, खूप मजा असते. आणि एकावर एक, जे मराठी माणूस कसा आहे पाय खेचण्यासाठी असतो, पण हाच एक सण आहे की जो एकावर एक चढून एकाला स-, खांद्याला खांदा देऊन आपण थर रचत असतो. तर असा हा गोविंदा आहे. आणि या विभागात आम्ही दोन हजार नऊ साली पहिले आठ थर लावले होते. अशीच उत्तरोत्तर प्रगती, आम्ही काय गोविंदा बंद केले नाही. भले भले गोविंदे होते आमच्या मंडळा विभागामध्ये चालू होते, ते बंद झाले, पण आम्ही जो ज्या मुलांच्या जिद्दीने आम्ही आज आजपर्यंत आमचा दहीहंडी उत्सव त्याच जोमाने आणि त्याच जोशात साजरा करत आहोत. आ, या गेल्या वर्षी आठ थर मुलांच्या जिद्दीने लागलेले आहेत. आता प्रो गोविंदाला जायचं मुलं बोलतायत, त्यासाठी माझं जेवढं मार्गदर्शन आहे, माझ्या जेवढ्या प्रो कबड्डी pro govinda, अ, मध्ये जेवढ्या ओळखी आहेत त्यानुसार आम्ही ती नियमावली जमवणार आहोत. त्याची नियमावली काय असेल आणि त्या, त्या प्रकारे आम्ही थर लावू आणि त्याच प्रकारे किती मिनिटात उतरवू याचा पहिला आम्ही सराव सुरू करणार आहोत आणि त्या, त्या प्रकारे आपल्या या गोविंदाची प्रगती होत आहे.
तुम्ही रेफरी होतात वाटते प्रो गोविंदामध्ये?
नाही, मी कबड्डी.
प्रो कबड्डी. प्रो कबड्डीमध्ये.
प्रो कबड्डीमध्ये मी दहा वर्ष रेफरी आहे.
अच्छा, रेफरी होता. अच्छा, प्रो कबड्डी आता pro govinda चालू झालेला आहे, त्यामुळे अ, जो उत्साह आहे तो डबल झालेला आहे गोविंदांमध्ये, तर तुम्हाला कसं काय वाटतं ते?
हो, कसं आहे, महाराष्ट्रामध्ये हा pro govinda खास करून सुरू झालेला आहे आणि प्रो कबड्डी ज्या लेवलला गेलेली आहे आणि त्याच लेवलला धरून हा pro govinda घेऊन जे आपल्याला मोटिवेट करतायत, जे प्रताप सरनाईक आहेत, त्यांचे उर्वेश सरनाईक आहेत, त्यांच्या संकल्पनेतून हा pro govinda साकार झालेला आहे.
हां, हां.
आणि त्याच जिथे मुंबईमध्ये प्रो कबड्डीची मॅच होते त्याच एन एस सी आय स्टेडियममध्ये अशा प्रकारचा हायजॅक पद्धतीने गेल्या वर्षी आम्ही तिकडे नव्हतो, पण आम्ही आमची मुलं काही स्टेडियमला गेलेली बघायला, काही आम्ही इथे लाईव्ह बघत होतो.
हम्म. हां.
पण असाच एक कबड्डीला जसा प्लॅटफॉर्म मिळाला तसा प्रो गोविंदाला मिळाला, त्यामुळे खूप आनंद आहे.
आनंद.
धन्यवाद.